पाणी वाया घालणाऱ्या नागरिकांना आता 200 रुपये दंड आकारण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून पाणी वाया घालणाऱ्या नागरिकांना आता 200 रुपये दंड करण्याचा निर्णय महानगरपालिकेच्या प्रशासनानं घेतला आहे. त्यामुळं सोलापुरातील नागरिकांनी महानगरपालिकेच्या या निर्णयाला विरोध दर्शवला आहे. महापालिकेकडून नियमित पाणीपुरवठा केला जात नाही आणि त्यात पाणी वाया घालवलं तर दंड करू असा कुठला न्याय, असा सवाल सोलापूरकरांनी आणि नागरिकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान महानगरपालिका प्रशासनाकडून सोलापुरातील नागरिकांना काटकसरीनं पाणी वापरण्याचा सल्ला देण्यात आला आहे. नागरिकांकडून धुणं, भांडी, दुचाकी, चारचाकी रस्त्यांवर पाणी मारून पाण्याची नासाडी केली जाते, त्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा निर्णय पालिका प्रशासनामार्फत घेण्यात आल्याचं पाणीपुरवठा अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी सांगितलंय.
आपल्या शहराला जे येणारा पाणीपुरवठा होतो तो जवळपास 100 किलोमीटरवरून पाणी आपण घेतो आणि शहराला 5 दिवसाआड 4 दिवसाआड पाणीपुरवठा करतो. हे करत असताना पूर्ण 4 दिवसाचं पाणी आपण एकच दिवशी दिल्यामुळं बराच वेळ पाणी राहतं. त्यानंतर पाणी भरून झाल्यानंतर सुशिक्षित लोक असो, अशिक्षित असो, पाण्याची ज्याला किंमत नाही ते लोक पाणी वाया घालवतात. तुम्ही पिण्यासाठी कितीही पाणी भरा आणि त्यासाठी परत नळाला मोटरी लावून तेच पाणी भरायचं, नंतर कंपाऊंड धुवायचे, गाडी धुवायची, फरशी धुवायचं आणि रस्त्यावर घालायचं. ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला पाणी आलं, मला आलं नाही, तर मला एवढं दुःख होतं आहे की समोरचा माणूस वाया घालतो आणि मी पाण्यासाठी वंचित राहतो. म्हणून महानगरपालिकेने मागच्या वेळेस पण दंड हे केले होते, आता नवीन परत परिपत्रक काढून पाणी वाया घालवण्यासाठी दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश विभागीय कार्यालयाकडील सार्वजनिक आपलं सॅनिटरी इन्स्पेक्टर, विभागीय अधिकारी आणि संबंधित जे यांना दिलेले आहेत.
महापालिका अधिकाऱ्यांकडून पाण्याची नासाडी करणाऱ्यांना 200 रुपये दंड केला जाणार असल्याच्या या निर्णयाला सोलापुरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिकांनी आपला विरोध दर्शवला आहे. याबाबत ठाकरे गट उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील आणि सामाजिक नेते किरण पवार यांनी आपली भूमिका मांडली आहे.
प्रत्येक आता जो पाण्याचा दिवस असतो त्या दिवसामध्ये जर नागरिकांनी जर बाहेर सडा मारला किंवा पाण्याचं नासाडी केलं, 200 रुपयाचा दंड अशा प्रकारचं कारवाई त्यांनी चालू केलेली आहेत. खरं तर आयुक्त साहेबांना माझं सांगणं आहे, साहेब अगोदर सोलापूर शहरामधलं जो पाण्याची व्यवस्था आहे तो तुम्ही व्यवस्थित करा, कारण अवेळी पाणी येतो आहे आणि पाण्याचा जो दाब आहे तो कमी प्रमाणात असतो आहे. मग त्याच्यामुळं बऱ्याच भागामध्ये लोकांना पाण्याचं तुम्ही नियोजन व्यवस्थित नसलं केल्यामुळं ते पाणी व्यवस्थितरित्या लोकांना येत नाही, त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या. कारण हे दंड वगैरे करणं हे नंतरची गोष्ट आहे. जोपर्यंत तुम्ही व्यवस्थितरित्या महापालिकेच्या हद्दीतील लोकांना व्यवस्थित पाणी पुरवठा करत नाही तोपर्यंत तुम्हाला असं दंड वगैरे आकारण्याचा अधिकारच नाही.
आता हो का महापालिकेने जर पाणी वाहतं म्हणून जर दंड काढला असेल तर माझी एक महापालिकेनं विनंती आहे, कारण की मध्यंतरी जे स्वच्छता भारत अभियानासाठी कचरा व्यवस्थापनासाठी जर तिथे SI त्याबरोबर ती कचरेवाले माणसं जर उभारत असतील, जर ज्या दिवशी या भागात पाणी असेल त्या भागात अधिकारी फिरायला पाहिजे, त्याचबरोबर SI फिरायला पाहिजे किंवा झोनचे अधिकारी, उपायुक्त हे सगळे फिरायला पाहिजेत. हे सर्व अधिकारी महापालिकेच्या झोनमध्ये बसतेत आणि लोक इकडे पाणी सांडतात. जोपर्यंत लोकांना आपण सांगत नाही पाणी सांडायचं बंद होत नाही किंवा एक दोघाला दंड बसत नाही तेव्हाशिवाय पाणी म्हणजे सांडायचं बंद होईल. कारण की अधिकाऱ्यांनी जोपर्यंत अधिकारी, मला तर माझी आयुक्तांना एक विनंती आहे की आयुक्त साहेबांनी स्वतःच रस्त्यावर उतरावं पाण्याच्या संदर्भात.
एकीकडे सोलापूर शहराला 5 दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो, त्यात उजनी धरण आणि हिप्परगा तलावातील पाण्याची पातळी घटली आहे. त्यामुळे पाण्याची नासाडी होऊ नये म्हणून पालिकेच्या प्रशासनानं दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. मात्र या कारवाईला सोलापुरातील नागरिकांनी विरोध दर्शवला आहे.